मित्रांनो, राज्यातील स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आणि राज्यातील सर्वच महानगरपालिकेच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यात आल्या आहेत. राज्यातील सर्वात महत्त्वाची महानगरपालिका म्हणजे मुंबई महानगरपालिका. या महानगरपालिकाच्या निवडणुका लवकरात लवकर होण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे आपण बघणार आहोत की मुंबई महानगरपालिकेत कोणाची सत्ता येणार आहे आणि कोणाला किती जागा मिळणार आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेसहित अनेक महत्त्वाच्या मोठ्या निवडणुका यामध्ये पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यासहित ठाणे, उल्हासनगर तसेच इतर राज्यातील महत्त्वाच्या जिल्ह्यात, शहरात निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये निवडणुकामध्ये मुंबई महानगरपालिका अतिशय महत्त्वाची महानगरपालिका आहे. या मुंबई महानगरपालिकेवर कोणाची सत्ता येणार आणि कोणाला किती जागा मिळणार आणि मुंबई महान मायानगरीवर सत्ता कोणाची येणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी Tanaji Hakke, तुम्ही पाहत आहात Tanaji Hakke YouTube channel. मित्रांनो, देशात मुंबई महानगरपालिकेचं नाव पहिल्या क्रमांकाच्या घेतले जातात. त्या मुंबई महानगरपालिकेवर आपली सत्ता असावी असं प्रत्येक पक्षाला वाटतं, पण नेमकी कोणाची सत्ता येणार आहे हे आपण या सर्व ये सर्वेच्या माध्यमातून बघणार आहोत. आणि तसाच हा खरा सर्वे आपण घेऊन आलेलो आहोत. त्यावर शिवसेना ठाकरेंची सत्ता येणार की भाजप शिंदेगट आणि अन्य कोणाची सत्ता येणार की ब ठाकरे बंधू एकत्र येऊन पुन्हा भगवा फडकवतील हे आपण बघूया. उद्धव ठाकरेंची ताकद किती आहे आणि तसेच तिघांचं मिळून किती जागा येतील हे, तसेच एकनाथ शिंदे आणि त्यांच्या भाजप जर वाटाघाटी नीट झाली नाही तर कोणाला किती जागा भेटतील व भाजपा शिंदेंना डावलून पुन्हा स्वतः महानगरपालिकेच्या निवडणुका लढवतील का? उद्धव ठाकरे आणि भाजप या दोन्ही पक्षांनी सगळी तयारी म्हणता भाजपने अगोदरच अगोदरपासूनच मुंबई महानगरपालिकेवर दोन ते तीन महिन्याच्या अगोदरच त्यांनी लक्ष द्यायचं ठरवलं आहे. त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्याकडे उद्धव ठाकरे यांचे अनेक शिलेदार शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये येऊ लागले आहेत. पण तरीसुद्धा उद्धव ठाकरे यांना मराठी माणूस ही साथ देईल असे वाटतंय आणि मराठी माणूस मुंबईत शिवसेनेला तीस वर्षापासून निवडून देत आहे. तर मित्रांनो, आता आपण बघूया की कोणत्या पक्षाला किती जागा येणार आहेत आणि कोणत्या पक्षाची सत्ता येणार आहे हे आपण सविस्तर बघूया. आपण सुरुवात करूया मुंबईतील महत्त्वाच्या भागामधून, जसे की दादर, मराठी माणसाचा लालबाग, परळमधून. तसेच हा सर्वे अत्यंत खरा आहे, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्ही बघा. तर मित्रांनो, बघूया कोणाच्या किती जागा येतात. यामध्ये मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. दोनशे सत्तावीसपैकी ठाकरेंच्या गे गेल्या वेळेस चौऱ्याऐंशी आल्या होत्या. त्यानंतर अनेक नगरसेवकांनी सुद्धा त्यांच्याकडे प्रवेश करून शंभरपर्यंत त्यांच्या स्वतःच्या जागा झाल्या होत्या आणि भाजपसुद्धा सोबतच होते. त्यामुळे गेल्या काही वर्षापासून शिवसेना भाजप वेगळं झालं असताना उद्धव ठाकरे यांचा पक्ष तसेच यांच्याकडे नवीनच चिन्ह असतं चिन्ह आहे, त्यांच्या किती जागा येतील, तसेच शिंदेकडून धनुष्यबाण असल्याने मुंबईत काही फरक पडतो का याकडे लक्षसुद्धा लागले आहे. पण मुंबईतील मराठी माणूस नेमका काय विचार करतो याचा खरा आणि मोठा सर्वे आपण बघणार आहोत. यामध्ये आपण पहिला पक्ष बघणार आहोत भाजप. या पक्षाला त्र्याहत्तर म्हणजेच त्र्याहत्तर जागा म्हणजेच गेल्यापेक्षा फडणवीस यांची ताकद कमी झालेली आहे आणि त्याचा जागा जागा अवघ्या त्र्याहत्तर आहेत, म्हणजेच गेल्यापेक्षा कमी जागा झालेल्या दिसतात. त्यानंतर दुसरा पक्ष म्हणजे त्यांच्यासोबतही अजित पवार अजित पवार राष्ट्रवादी यांची ताकद मुंबईत अगदी कमी आहे. त्यांच्या सहा ते सात जागा येतील असं चित्र दिसत आहे. पुढील पक्ष आहे शिवसेना. धनुष्यबाण घेऊन सुद्धा अठ्ठावीस जागेच्या वर शिंदे गटाला न गेल्याने त्यांच्याकडे त्यांच्याकडचे इनकमिंग आता सुरू आहे, त्याचा हिरमोड होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले नेते यापुढे ठाकरेकडे सुद्धा जातील असा आता वाटू लागला आहे. त्यानंतर देशातील महत्त्वाचा विरोधी पक्ष म्हणजे काँग्रेस. काँग्रेसची हालत सध्या राज्यात आणि देशात सुद्धा चांगली नाही, तरीसुद्धा काँग्रेसचे मुंबईत एकोणतीस जागावर मजल मारलेले आहे या सर्व या सर्वेमध्ये दिसत आहे. राहुल गांधी यांचे नेतृत्व राहुल गांधी यांचे नेतृत्व तसेच मुंबईत निवडून आलेले खासदार आणि ठाकरेंची साथ, त्यामुळे त्यांच्या एकोणतीस जागा या सर्वेमध्ये दिसत आहेत. त्यानंतर महाविकास आघाडीतील महत्त्वाचा पक्ष शरद पवार, महत्त्वाचा पक्ष राष्ट्रवादी शरद पवार गट यांचे गेल्या काही वर्षापासून राजकारण मुंबई शरद पवार राजकारण मुंबई शरद पवार यांनी जास्त लक्ष न दिल्यामुळे त्यांना सात जागावर समाधान मानावे लागणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सत्तर जागा मिळाल्याने दिस मिळाल्याचे दिसत आहे. त्यामुळे त्यांची पकड ही मुंबईमध्ये चांगली असल्याचे दिसत आहे. त्यानंतर पुढील महत्त्वाचा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांची संघटना मुंबईत तरी चांगली असेल तरी असं राज ठाकरे यांना अकरा जागा मिळाल्याचे दिसत आहे. ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत आले तर मुंबईत मुंबईचा राजकारण पुन्हा एकदा बदलेल यात काही शंका नाही. त्यामुळे ते काय विचार करतात हे आपल्याला बघावं लागेल. पुढील पक्ष आहे समाजवादी पार्टी. समाजवादी पार्टी म्हणजेच अबू आझमी यांच्या पक्षाला मुंबईमध्ये दोन जागा मिळतील असं आता सर्वेमध्ये दिसत आहे. कारण मुंबईमध्ये मुस्लिम मतांचा बोल असलेला पक्ष या आता तरी दोन जागा मिळतील असे चित्र आता दिसत आहे. त्यामुळे दोन जागा महत्त्वाच्या क्षणी महाविकास आघाडीसोबत येण्याची शक्यता सुद्धा वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे त्यांच्या मुंबई महानगरपालिकेत अपक्षांचा आता चार जागासुद्धा महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर एकशे सहा जागा आणि महाविकास आघाडी सत्तेत जवळपास पोहोचत आहे आणि भाजप महायुती आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस अजिबात अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप यांच्या एकशे आठ जागा आहेत. पण राज ठाकरे यांनी अपक्ष काय निर्णय घेतील हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे राज ठाकरेंचं महत्त्व आता सर्व पक्षांना कळणार आहे. त्यामुळे भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यात उद्धव ठाकरे यांना यश मिळेल का? तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शि एकनाथ शिंदे आणि भाजपची सत्ता येईल की उद्धव ठाकरे यांची सत्ता येईल हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.